नांदायला येत नसल्याच्या रागातून पतीने पत्नीला भोसकले. कडेगाव येथील घटना, संशयित पतीला अटक. नांदायला येत नसल्याच्या रागातून पतीने पत्नीला चाकूने भोसकल्याची गंभीर घटना कडेगाव येथे घडली. वंदना अधिकराव तांबवेकर पाटील, सध्या राहणार कडेगाव असं जखमी महिलेचं नाव आहे. तर अधिकराव पांडुरंग तांबवेकर पाटील, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार शेवाळेवाडी येवती, तालुका कराड, जिल्हा सातारा असं संशयिताचं नाव आहे. याबाबत वैशाली प्रकाश पाटील, राहणार कडेगाव यांनी कडेगाव पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी संशयित अधिकराव तांबवेकर पाटील याला अटक केली आहे.
याबाबत कडेगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की अधिकराव व वंदना हे दोघे पती पत्नी आहेत. दोघांमध्ये घरगुती वाद झाल्याने पत्नी वंदना या गेल्या पाच ते सहा वर्षापासून त्यांची बहीण वैशाली पाटील यांच्याकडे कडेगाव शहरात राहत आहे. तर पती अधिकराव हा सातत्याने आपण परत एकत्र आपल्या गावी शेवाळेवाडी येवती येथे राहूया अशी विनंती वंदना यांना करत होता. परंतु दोघांमध्ये यापूर्वी झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीमुळे पत्नी वंदना या सासरी शेवाळेवाडी येवती येथे जात नव्हत्या. यामुळे याचा राग अधिकराव यांच्या मनात होता. तर संशयित अधिकराव हा आज सकाळी कडेगाव येथे पत्नी वंदना राहत असलेल्या घरी आला. त्यावेळी त्याने काही एक न बोलता पाठीमागून येऊन पत्नी वंदना यांच्या पाठीवर चाकूने मारून त्यांना खाली पाडले. त्यानंतर पोटावर ठिकठिकाणी वार करून गंभीर जखमी केलं. तसेच जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये वंदना या गंभीर जखमी झाल्या. यावेळी आरडाओरडा ऐकून आसपासच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतल्याने अनर्थ टळला. तर नागरिक व नातेवाईकांनी जखमी वंदना यांना उपचारासाठी कराड येथे कृष्णा हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. या घटनेची कडेगाव पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.